केला होता. तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फेडण्याची जागा तयार करण्यासाठी पाठवले. त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले की तो वृक्ष देवच अवतरला आहे. सुजाता आली आणि स्वतः शिजवलेले अन्न तिने एका सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले. ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला. सुपतिट्ट नावाच्या काठावर त्याने आंघोळ केली आणि मग त्याच्या अन्नाचे भक्षण केले. याप्रमाणे त्याची वैराग्य मार्गाची कसोटी संपली. तपश्चर्या आणि क्लेश मार्ग याचा गौतमाने त्याग केल्यामुळे त्याच्याबरोबर असलेले ते पाच तपस्वी त्याच्यावर रागावले आणि तिरस्काराने त्या त्यांना सोडून गेले. तर आज आपण इथेच थांबूया. बोला साधू. उद्या भाग चौथामध्ये आपण ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी, नव्या प्रकाशासाठी त्यांचं चिंतन हे पाहणार आहोत. प्रतिज्ञा आपण करूया.
करूया.
जीवसृष्टी आहे अशी
जीवसृष्टी आहे अशी
ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आपणात दोष असंख्य
असंख्य नष्ट करण्याची.
ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आहेत सत्य अनंत ते पूर्ण आकलण्याची.
आहे सत्य अनंत पूर्ण करण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
बुद्धांचा अतुल्य मार्ग
बुद्धांचा तुल्य मार्ग
तो संपूर्ण साध्य करण्याची.
तो संपूर्ण साध्य करण्याची.
साधू.
साधू.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
तर यानंतर आपल्याला पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर यम सत्यपाल महाथेरो आपल्याला धम्मदेशना देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
करुणा शीतल हदयं पय्या पजोत विहत्तमं सनरामरलोक गुरु वंदे सुगतं गती विमोत्तमं. संपूर्ण जगाला ज्यांनी सुखशांती मानवतेचा संदेश दिला असे विश्व शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय दिनी आपल्या बुद्ध विहारामध्ये ज्यांचा वर्षावास आहे आणि बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथाचं वाचन करतात असे आदरणीय भिक्खू धम्मसार थेरोजी, ज्यांच्यामुळे या परळी वैजनाथमध्ये आम्ही आलो. काल अनागारिका दीक्षा झाली आणि दहा दिवसाचं शिबिर सुरू आहे. त्याशा आर्या काल त्या प्रवचित झाल्यात अशा आर्या सामावतीजी आपल्या सर्वांना त्या परिचित आहेत आणि सर्व या वर्षावासामध्ये धम्मज्ञानाचा लाभ घेत असलेले आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक तथा बालिकांनो, आपल्या सर्वांना भेटत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं दररोज आपण ग्रंथ ऐकायला येता, ही एक अतिशय धम्माच्या बाबतीतली चांगली गोष्ट आहे. आपण मानवी जीवनामध्ये पाहतो की बोधिसत्व, एक सुमेध नावाचा बोधिसत्व जेव्हा अशा प्रकारचा विचार करतो की जे काही धर्म असतात, बोधीचे अंग असतात, बोधीचे धर्म असतात, ते आकाशामध्ये नसतात ना दिशेमध्ये सुद्धा नसतात. ते बोधीचे धर्म आपल्या चित्तामध्ये आणि मनामध्ये असतात आणि ती प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. असा कोणताही व्यक्ती नाही आहे की त्याच्यामध्ये बोधीचा अंकुर नाही आहे, बोधिसत्वाचा अंकुर नाही आहे. आणि म्हणून हा बोधीचा अंकुर आपल्याला आपल्या चित्तामध्ये मनामध्ये वृद्धिंगत करायचा असतो. आणि तो वृद्धिंगत जसं आपण आपल्या शेतामध्ये बी पेरतो, त्याचं पीक घेतो, तसं आपणही आपल्या चित्तामध्ये हे बोधीचे धर्म जे काय असतात ते बोधीचे धर्म आपल्या चित्तामध्ये मनामध्ये आपल्याला वृद्धिंगत करायचे असतात. आणि हा प्रत्येक मानवाचा धर्म आहे. आपण जसं वेगवेगळ्या निमित्तानं पारमितांचं पालन करत असतो आणि पारमिता म्हणजे पूर्णत्व, पूर्ण करणे. आप म्हणून आपल्या जीवनामध्ये हे बोधीचा अंकुर फुलवला पाहिजे. कारण उपासकांचं हे परम कर्तव्य आहे की बोधीचे जे काय अंकुर असतात त्याला विकसित करायचे असतात, वाढवायचे असतात. आणि म्हणून बोधिसत्वाचा जो काही पहिला जी पारमिता आहे, पहिला अंकुर आहे आपल्या चित्तामध्ये मनामध्ये, तो वाढवायचा असतो, त्याला विकसित करायचं असतं की जे बोधिसत्वाने केलेला आहे, जे बुद्धत्वाचा जो मार्ग आहे, बुद्ध बनण्याच्या अगोदर बोधिसत्वाने ह्या पारमिता पूर्ण केलेल्या आहेत. आणि म्हणून आपणही पहिली जी पारमिता आहे ती दान पारमिता आहे. आणि दान म्हणजे त्याग आहे. आणि म्हणून हे जे दान आहे ते त्याग आहे. आणि म्हणून आपण सदैव ही गोष्ट ध्यानामध्ये मनामध्ये ठेवली पाहिजे की बोधिसत्वाने जेव्हा जेव्हा बोधिसत्व जन्माला येतो तेव्हा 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 त्यांनी सर्वस्वाचं दान दिलेलं आहे. एकदा शिवी नावाचा राजा होता, तेव्हा त्याने आपल्या डोळ्याचं दान दिलेलं आहे. सस पंडित चर्या नावाची चर्या होती, तेव्हा आपले त्यांनी स्वतःचं दान दिलेलं आहे. आणि आपण दानाच्या बाबतीमध्ये पाहतो, एका गाथेमध्ये म्हटलेलं आहे की दानंग ददंतु सद्धायं शीलं रक्षंतु सब्बदा भावना भीरता होंतु गच्छंतु देवता गता. जे जे लोक आपल्या जीवनामध्ये श्रद्धायुक्त भावनेनं दान देतात, त्यांची अवस्था ही देवता तुल्य होत असते. आणि देवता तुल्य हा जो काही शब्द आलेला आहे तो सत्पुरुष स्त्री आणि सत्पुरुष पुरुषाच्या मार्गाने ते आलेला आहे. आणि म्हणून आपण सदैव या आपल्या मानवी जीवनामध्ये दानाचं कर्म केलं पाहिजे. आपण अनेक वेळेला पाहतो, आताही पाहिलेलं आहे आपल्या ग्रंथ वाचनामध्ये, एका सुजाता नावाच्या गवळ्याच्या स्त्रीनं सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व पद प्राप्त करण्यासाठी वाटीभर खीरदान दिली. सुजाता निघून गेली, बुद्धही निघून गेले, परंतु तिनं केलेलं सत्कर्म, तिनं केलेलं पुण्यकर्म, तिनं केलेलं दानकर्म आजही बौद्ध साहित्यामध्ये आणि इतिहासामध्ये अजरामर आहे. आपण पाहतो की आम्रपाली गणिकेनं तथागतांना जेव्हा तथागत भगवान बुद्ध आम्रपालीच्या आम्रवनामध्ये गेले तेव्हा भगवान बुद्धांनी तिला उपदेश दिला, तिला पुलंकित केलं, तिला प्रसन्न केलं, तिच्या मनामध्ये श्रद्धेचं बीजारोपण केलं आणि श्रद्धेचं बीजारोपण केल्यामुळे तिच्या चित्तामध्ये मनामध्ये दान पारमिता जागल्या गेली आणि तिने भगवान बुद्धाला, भिक्खू संघाला त्या काळामध्ये भोजनदानाचं निमंत्रण दिलं. बघा, एक गणिका, आम्रपालीसारखी गणिका जेव्हा आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म करते तेव्हा ती बौद्ध साहित्यामध्ये, इतिहासामध्ये अजरामर आहे. मिगार माता विशाखेनं सुद्धा तथागतांना भोजनदान दिलं आपण पाहतो. अनाथ पिंडकाने सुद्धा जेतवन, जसं आपण बुद्ध विहार बांधलेला आहे तसंच अनाथ पिंडकाने सुद्धा जमिनीवरती सोन्याच्या विंटा अंथरल्या आणि विंटा अंथरून जमीन विकत घेतली आणि भव्य दिव्य जेतवन बुद्ध विहार बांधून दिलं. तो अनाथ पिंडकही बौद्ध साहित्यामध्ये, इतिहासामध्ये अजरामर आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीमध्ये आपल्याला जर बुद्ध धम्म वाढवायचा असेल, विकसित करायचं असेल तर बुद्ध धम्म हा बुद्धिवादांचा धम्म आहे. हा काय अडाण्याचा, अनपढ लोकांचा, अशिक्षित लोकांचा धम्म नाही आहे. हा धम्म आहे बुद्धिवादांचा धम्म आहे. आणि म्हणून बुद्धिवादाने धम्म वाढत असतो, विकसित होत असतो. आणि म्हणून आपण बुद्धिवाद स्वीकारला पाहिजे आणि बुद्धिवाद स्वीकारून तो प्रस्थापित केला पाहिजे आणि प्रस्थापित करून आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये तो विकसित केला पाहिजे. दुसरी जी पारमिता आहे, शील पारमिता आहे, की जे आपण या ठिकाणी बसून शील ग्रहण केलं, पंचशील ग्रहण केलं. शिलाचे अनेक प्रकार आहेत. पंचशील आहे, दशशील आहे, अष्टशील आहे, आजीव पारिशुद्ध शील आहे, पातिमोक्ष संवरशील आहे, इंद्रिय संवरशील आहे, अनेक असे शिलाचे प्रकार आहेत. परंतु गृहस्थाच्या जीवनामध्ये आपण शील, पंचशीलेचं दैनंदिन जीवनामध्ये आपण पंचशीलेचं पालन केलं पाहिजे. उपोसथाच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपण आठ शील ग्रहण केले पाहिजेत. आता आर्या सामावती झालेल्या आहेत, त्या दहा शिलेचं आता पालन करत आहेत. म्हणजे गृहस्थ जीवनातून श्रमण जीवनामध्ये जेव्हा एखादा व्यक्ती येतो तेव्हा ते दहा शिलाचं पालन करतात.
आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जसं शील हा धर्म आहे आणि उपोसथाच्या दिवशी आपण उपोसथ व्रताचं पालन केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं भगवान.